गावाकडची सुंदर सकाळ बघा, किती छान वाटतंय वातावरण, हिरवीगार झाडे झुडपे, फुले बघा कशी लागले. फांदी खाली पडली, फुल किती छान लागलं याला, ते मस्त फुल लागलं. खाऊच्या पानाचं वेल बघा, पानं किती मोठी मोठी लागले. आत्ता ते फुटायला सुरुवात झाली. झेंडूची फुलं देखील बघा, आता दसऱ्यामध्ये झेंडूची फुलं लागतात. घटाला रोज एक माळ घालावी लागते फुलांची. कळासुद्धा भरपूर आल्यात. झाड एकदम छोटं पण. आज वांगी देखील काढायची आहेत. ही अशी पिवळी पानं सारखी काढावी लागतात. काढली की वांगी भरपूर लागतात आणि त्यांना वारं खेळते. भरपूर पाला असला की वारं खेळायला जागा नसते त्यांना. तर किती कळ्या लागल्यात, छोटंसंच आहे झाड, याला पण भरपूर कळ्या लागल्यात. इथं बघा खाऊच्या पानाचं वेल, आता खाऊची पानं लागतात पहिल्याच दिवशी. हे बघा भिंतीवरच चढाले खाऊच्या पानाचं वेल.
पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ असते. इकडं मी याला काठीवर सोडले असं एकमेकात गुंतवून. ह्याला इथं बांधले, झाड पडत होतं म्हणून. दाटणीत लागलेत फुलं. हे बघा झाड केवढंसं आहे आणि त्याला कळ्या बघा कितीशा लागल्यात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. सत्तावीस कळ्या लागल्या टोटल आणि तीन फुलं देखील लागल्यात. बघा फुलं किती छान आले त्याचे. हे असं तुटलंय ओझ्यामुळं. मग फुलांनाही किती लाग असते. तुळशाबाया किती बहरलेत बघा. आधी लहान होती तुळशीची झाडं, आता खूप मोठी झाल्यात. गेटच्या समोरच भरपूर तुळस उगवलेत. बघा गुलमोहरची एकदम हिरवीगार झाडं झाल्यात. गोकर्णाच्या वेलाला आता फुलं लागायची थोडी कमी झाल्यात, तरीसुद्धा पंधरा वीस तर रोज निघतात. शेंगा भरपूर लागल्यात गोकर्णाच्या वेलाला. हे बघा अशा शेंगा असतात, वाळलेत पण. हे बघा हे वाळले. हे बघा पूर्ण शेंग वाळली ही. भरपूर शेंगा लागल्या. गोकर्णाच्या वेलाला शेंगा लागाले की फुलं लागायची कमी येतात.
पेरू बघा केवढे झाले, किती पेरू लागलेत बघा एकाच ठिकाणी. ही देशी पेरू आहेत. आता आलेत मोठे पेरू. त्यांना चव न धव, चवच नसते अजिबात, एकदम सपकसार असतात. बघा शेंग वाळली.
बाबा कुठे?